मुंबई शहर आणि उपनगराला मुसळधार पावसानं झोडपून काढलं आहे. हवामान विभागानं दुपारी 1 वाजेपर्यंत मुंबई शहरासह मुंबई उपनगर, ठाणे, पालघर, रायगड आणि रत्नागिरीला रेड अलर्ट दिला आहे. दादर, सायन, किंग्ज सर्कल, चेंबूर, अंधेरी सबवे, मिलन सबवे यासह अनेक ठिकाणी सखल भागात पाणी साचलं. मध्य रेल्वेच्या दादर सायन रेल्वे स्थानकांदरम्यान रेल्वे रुळावर पाणी साचलं. पश्चिम उपनगरात मरोळ अग्निशमन दल इथं सर्वाधिक 216 मिलीमीटर पावसाची नोंद झाली, तर पूर्व उपनगरात विक्रोळी इथल्या टागोर नगरमध्ये सर्वाधिक 213 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. विक्रोळी पश्चिम भागात जनकल्याण सोसायटी इथं भूस्खलन होऊन 2 जणांचा मृत्यू झाला, तर 2 जण जखमी झाले आहेत. जखमींवर घाटकोपर इथल्या राजावाडी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पुढील 24 तासात काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार तर काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे आवश्यकता नसल्यास घराबाहेर न पडण्याचं आवाहन मुंबई महापालिकेनं केलं आहे. ठाणे, नवी मुंबईमध्येही जोरदार पाऊस पडत आहे.